2024 व 25 हे रोटरी क्लब बदलापूर इंडस्ट्रीयल एरियाचे रौप्य महोत्सवी वर्ष असून रोटरी जागतिक सामाजिक संघटनेमार्फत सामाजिक क्षेत्रात कार्य करत असते. या कार्यामधून तळागाळापर्यंत मदत व्हावी हीच त्यांची भावना असते. याच पार्श्वभूमीवर रोटरी क्लब इंडस्ट्रियल एरिया बदलापूर व आदर्श विद्या मंदिर प्रसारक संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं तसेच सिमेन्स कंपनी यांच्या सहाय्यानं व्यावसायिक तंत्र प्रशिक्षण केंद्रातर्फे वीजतंत्री प्रशिक्षण अभ्यासक्रम आयोजित करण्यात आला होता. 10 फेब्रुवारी रोजी सुरू झालेला हा अभ्यासक्रम 15 दिवसांचा होता. या प्रशिक्षण शिबिराची सांगता 29 फेब्रुवारी रोजी करण्यात आली. या अभ्यासक्रमाचा लाभ 15 विद्यार्थ्यांनी घेतला. संस्थेतर्फे घेतलेल्या परीक्षेत राहुल कदम 95%, अमोल कर्णिक 91%, महेश मंडलिक 91% अशा चांगल्या गुणांनी विद्यार्थी उत्तीर्ण झाले. याबद्दल विद्यार्थ्यांचा गुणगौरवही करण्यात आला. 2015 साली तत्कालीन रोटरी अध्यक्ष विनोद जडे यांच्या संकल्पनेतून हे प्रशिक्षण केंद्र साकारण्यात आलं होतं, परंतु कोरोना काळात ते बंद पडलं. सध्याचे रोटरीचे अध्यक्ष कपिल पढेर, माजी अध्यक्ष विनोद जडे, राजू दिवाण यांनी गेल्या काही महिन्यांपासून हे केंद्र सुरू करण्यासाठी आदर्श विद्या प्रसारक संस्थेचे अध्यक्ष उदय कोतवाल, रामभाऊ शेटे, जनार्दन घोरपडे यांच्याबरोबर भेट घेऊन चर्चा केली व हे केंद्र सुरू सुद्धा केलं. या केंद्राच्या माध्यमातून यापुढेही सुतारकाम, भ्रमणध्वनी दुरुस्ती, टर्नर फिटर व महिलांसाठी फॅशन डिझायनिंग, ब्युटी पार्लर, शिवणकाम इत्यादीचं प्रशिक्षण देण्यात येणार असल्याची माहिती रोटरीचे अध्यक्ष कपिल पढेर यांनी दिली आहे.
रोटरी आदर्श व्होकेशनल ट्रेनिंग सेंटर आणि यासोबतच सिमेन्स यांच्या माध्यमातून आपण बघतोय बदलापुरात अनेक विद्यार्थ्यांना 15 दिवसांचं प्रशिक्षण जे आहे ते देण्यात आलेलं आहे. इलेक्ट्रिशियनचं एक वेगळं प्रशिक्षण जे आहे ते देण्यात आलेलं आहे. यापुढे सुद्धा अगदी अल्प दरात हे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. नेमकं कोणकोणतं प्रशिक्षण यापुढे सुद्धा देण्यात येणार आहे? आदर्शमध्ये खरं तर हे सेंटर सुरू करण्यात आलेलं आहे. आपण अधिक माहिती घेऊयात. सर, काय सांगाल? आदर्शचे शिक्षक आपल्यासोबत असणार आहेत. सर, काय सांगाल, कशा पद्धतीचं तुमच्या माध्यमातून एक चांगलं प्लॅटफॉर्म आणि चांगलं प्रशिक्षण विद्यार्थ्यांना मिळतं आणि अगदी अल्प दरात, काय अधिक माहिती देता?
आपल्या भागामधल्या मुलांना वेगवेगळ्या प्रकारची कौशल्य शिक्षण त्यांना मिळावं या दृष्टीने रोटरी आणि रोटरी बदलापूर इंडस्ट्रियल एरिया आणि आदर्श विद्याप्रसारक संस्था असं म्हणून आम्ही एक रोटरी आदर्श सेंटर तयार केलेलं आहे.
बरं.
आणि ह्या सेंटरमधनं इलेक्ट्रिशियन आहे, प्लंबिंग आहे, त्यानंतर ड्राफ्ट्समन आहे किंवा इतर काही ॲटोकॅड वगैरे असे सारखे कोर्सेस आहेत ते आपण सुरू करतो आहे.
अच्छा.
आणि हे सगळे आम्ही तंत्रशिक्षण परिषद महाराष्ट्र गव्हर्नमेंट यांच्याशी जोडलेलं आहे. त्यामुळे त्यांना सर्टिफिकेट जी मिळणार आहे ती सगळी तंत्रशिक्षण परिषदेची म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राची मिळणार आहे.
अच्छा. अरे वा, अर्थात आणि आपण बघतोय हे सगळे प्रशिक्षण घेण्यासाठी बाहेर हजारो रुपये खर्च करावे लागतात, परंतु आपण बघतोय आपल्या बदलापूर शहरामध्ये अगदी अल्प दरात खरं तर याची सुरुवात करण्यात येणार आहे. आपण सिमेन्स यांच्या प्रतिक्रिया अनेक या ठिकाणी आलेल्या आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेणार आहोत, परंतु रोटरीच्या माध्यमातून कशा प्रकारे हे प्रशिक्षण दिलं जातं काय सांगाल? माझ्या मते तुम्ही एक माध्यम म्हणू शकता आणि प्रशिक्षण देण्यासाठी सर या ठिकाणी अनेक लांबून लांबून येत आहेत. काय अधिक माहिती देते, यापुढे कोणकोणतं प्रशिक्षण दिलं जाणार आहे?
रोटरी आणि आदर्श संस्था या दोघांनी मिळून, Rotary Club of Badlapur Industrial Area आणि आदर्श विद्या प्रसारक संस्था या दोघांनी मिळून हे केंद्र चालू केलेलं आहे. त्याच्यामध्ये आदर्शचा पण खूप चांगला सहभाग आम्हाला मिळतो आहे रोटरीला आणि ह्या पद्धतीने आम्ही पहिलंच एक बेसिक इलेक्ट्रिशियन कोर्स हा सिमेन्स ऐक्य एज्युकेशन आणि वेलफेअर ट्रस्ट यांच्यामार्फत आम्ही हे पहिलंच 15 दिवसाचं एक व्यवसाय प्रशिक्षण चालू केलं आणि त्याला विद्यार्थ्यांनी चांगला प्रतिसाद दिला. त्यांच्या परीक्षा आज झाल्या आणि त्यांना सर्टिफिकेट पण देण्यात आलं. आज आता ही मुलं पुढे जाऊन त्यांच्या घरातली उपकरणं किंवा इलेक्ट्रिकल वायरिंग ह्या सगळ्या गोष्टी ते स्वतःच्या स्वतः करू शकतात किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतात. तर असं जसं म्हणतं की आपण सेल्फ सफिशियंट होण्यासाठी हा रोटरीचा आणि आदर्शचा एक प्रयत्न आहे. ह्या माध्यमातून अजून आम्ही पुढे टर्नर आहे, फिटर आहे किंवा मोबाईल रिपेरिंग आहे, टेलरिंग आहे किंवा शेअर मार्केट ट्रेनिंग आहे, अशा पद्धतीचे कोर्स आम्ही ह्या रोटरी आदर्श वोकेशनल ट्रेनिंगच्या मार्फत घेणार आहोत, ज्याचा फायदा बदलापुराच्या नागरिकांना व्हावा आणि त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करावा किंवा कुठेतरी त्याच्या माध्यमातून त्यांना दोन पैसे मिळावे, हा ह्याच्या मागचा हेतू आहे.
अर्थात आपण बघितलं यापुढे सुद्धा अनेक प्रशिक्षण या ठिकाणी दिले जाणार आहे. नुकतंच विद्यार्थ्यांना प्रशिक्षण दिलं गेलं, एक्झाम त्यांची झाली आणि अतिशय उत्तम गुणांनी हे सगळे विद्यार्थी जे आहेत ते पास झालेले आहेत. ज्यांनी खरं तर हे मार्गदर्शन केलं, प्रशिक्षण केलं आणि ज्यांनी शिकवलं, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. सर, काय सांगाल, खूप महत्त्वाचं म्हणजे बाहेर विद्यार्थ्यांना खरं तर हे शोधावं लागतं आणि मग ते हजारो रुपये मोजावे लागतात, परंतु तुम्ही एवढं लांबून या ठिकाणी येताय आणि अगदी अल्प दरात प्रशिक्षण देतात, काय सांगाल, कसा विद्यार्थ्यांचा या ठिकाणी तुम्हाला प्रोत्साहन आणि कशा पद्धतीने मिळालं?
विद्यार्थ्यांचं प्रोत्साहन तर खूपच चांगलं होतं, सहभाग पण खूप चांगला होता. पण त्याचबरोबर मी एक सांगू इच्छितो की सिमेन्स या कंपनीमध्ये काम करणाऱ्या कामगारांची जी युनियन आहे, त्या युनियनतर्फे एक सेवाभावी संस्था म्हणून सिमेन्स ऐक्य एज्युकेशन वेलफेअर ट्रस्ट आहे आणि ह्या संस्थेतर्फे गेली 22 वर्ष आम्ही ठाणा, नवी मुंबई आणि उरणसारख्या ठिकाणी गरजू विद्यार्थ्यांना विनामूल्य संगणक प्रशिक्षण देतो आणि गेली 8 वर्ष आम्ही हा वायरमॅनचा वर्ग किंवा इलेक्ट्रिशियनचा वर्ग आम्ही सुरू केलेला आहे.
हां, बरोबर.
ही आमची 18वी बॅच आहे आणि त्याकरता रोटरी आणि आदर्शने आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद देतो.
अच्छा, धन्यवाद सर दिलेल्या माहिती संदर्भात. विद्यार्थ्यांच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया आहेत जाणून घेऊया.
मी राहुल कदम. मी इथे 10 तारखेपासून या कोर्ससाठी जॉईन झालो. खूप कमी दरामध्ये सरांनी आम्हाला जे काय मार्गदर्शन केलं त्याच्यामध्ये खूप काही नवीन गोष्टी शिकायला मिळाल्या. आधीचे बरेच सारे कॉन्सेप्ट माझे क्लिअर झाले आणि कॉन्फिडन्स आणि ओव्हर कॉन्फिडन्स याच्यामधला फरक मला पूर्णपणे समजला आहे आणि कोणती काळजी घ्यायची आणि कोणते अपघात कसे टाळू शकतो आपण, त्याच्यावरती सरांनी जे काय मार्गदर्शन केलं आहे त्याचा आम्ही पूर्ण भविष्यामध्ये जास्तीत जास्त उपयोग करून घ्यायचा प्रयत्न करू.
माझं नाव नाईक नागराज रामा. खरं तर इलेक्ट्रिक लॉटरी क्लबचे सर मेंबर, सगळे मेंबर यांच्या अभिनंदन करतो की त्यानं इलेक्ट्रिक कोर्स आणला 15 दिवसासाठी. तर त्यातून मला अनेक काही शिकायला भेटलं आणि चांगले शिक्षक पण भेटले आम्हाला, जेणेकरून आम्हाला याच्यातून असं भेटलं की घरातील सगळे उपकरणे असं वाटतं की स्वतःच करावं, स्वतःच मार्गदर्शन करावं आणि भविष्यासाठी पण मुलांसाठी सगळ्यांसाठी सोयीस्कर राहावं असं विनंती.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.